नमस्कार मंडळी, मी आहे Vanshita Jadhav Salunke. V P S official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते.
दिवाळीच्या दिव्यांनी उजळलेले अंगण, फुलांच्या तोरणांनी सजलेली दारं आणि ओवाळणीच्या थाळीतून झळकणारा शुभारंभ हा दिवस म्हणजे दिवाळी पाडवा, ज्याला बळीप्रतिपदा आणि ब्रुहस्पती पूजनाचा दिवस असंही म्हणतात. या दिवशी नुसती उत्सवाची सजावटच नाही, तर एक आध्यात्मिक अर्थ लपलेला आहे. आजच्या दिवशी आपल्याला आठवण होते दान, धर्म आणि नात्याचं मूल्य काय असतं याची, आणि त्याचं प्रतीक आहेत बळीराजा आणि बृहस्पती देव. खूप खूप वर्षांपूर्वी म्हणजे सत्ययुगात महाबली नावाचा एक असुर राजा राज्य करत होता. तो असुर कुळात जन्मला असला तरी त्याचं मन अत्यंत धर्मनिष्ठ, सत्यप्रिय आणि दानशूर होतं. त्याच्या राज्यात कोणी भुकेला राहत नव्हता, अन्याय होत नव्हता आणि प्रत्येक जीव सुरक्षित होता. लोक म्हणायचे, बळीराजाच्या राज्यात तर रामराज्यच आहे. पण त्याचं सामर्थ्य वाढत गेलं आणि स्वर्गावर सुद्धा त्याचा प्रभाव पडू लागला. देवांना भय वाटलं, जर असुरांनी स्वर्ग व्यापला तर धर्म संस्थापनाचं संतुलन ढासळेल. तेव्हा सर्व देवांनी भगवान विष्णूंच्या दाराशी जाऊन विनंती केली. विष्णू स्मितहास्य करत म्हणाले, बळीराजा अधर्मी नाही, पण संतुलन राखणं माझं कर्तव्य आहे. मग त्यांनी वामन अवतार घेतला. लहानसं ब्राह्मण बालक, हातात कमंडळू, कपाळावर तेज आणि मुखावर तेजमय शांतता. वामन बळीराजाच्या यज्ञात पोहोचले. बळीराजाने आदराने विचारलं, बालक, काय पाहिजे तुला? तर वामन म्हणाले, मला तीन पावलं जमीन द्या. बळी हसला, अरे एवढंच? तू विचारलंस आणि मिळालंस. मात्र वामनाने एका क्षणात विराट रूप धारण केलं. पहिल्या पावलात संपूर्ण पृथ्वी व्यापली, दुसऱ्या पावलात आकाश आणि तिसऱ्या पावलासाठी जागाच उरली नाही. तेव्हा बळी म्हणाला, भगवान, तिसरं पाऊल तुम्ही माझ्या मस्तकावर ठेवा. त्या क्षणी वामनाने बळीचं मस्तक पावलाने स्पर्श केलं आणि त्याला राज्य दिलं. पण बळीराजाच्या निष्ठेने, त्यागाने आणि भक्तीने विष्णू इतके प्रसन्न झाले की त्यांनी वर दिलं, दरवर्षी कार्तिक शुद्ध प्रतिपदेला तू पृथ्वीवर येशील. लोक तुझं स्वागत करतील, तुला नमस्कार करतील आणि समृद्धीचा सण साजरा करतील. त्याच दिवसाला म्हणतात बळी प्रतिपदा. म्हणूनच आपण आजही म्हणतो, इद बळीराजाय नमः, बळीराजा या रे या. या दिवसाचं दुसरं महत्व म्हणजे ब्रुहस्पती पूजन. देवगुरु बृहस्पती म्हणजेच ज्ञान, बुद्धी आणि धर्माची अधिष्ठाता. दिवाळीनंतरचं हे नवीन वर्ष सुरू होतं, म्हणूनच पहिल्या दिवशी आपण बुद्धी, विवेक आणि शुभ मार्गदर्शनाची प्रार्थना करतो.
बृहस्पती देवाचं पूजन म्हणजे फक्त एक विधी नाही, तो आपल्याला सांगतो, संपत्ती मिळाली तरी बुद्धीशिवाय तिचं सुख नाही. त्यामुळे हा दिवस आपल्याला आठवण करून देतो की लक्ष्मी बरोबरच ज्ञान आणि सद्बुद्धी ही तितकीच आवश्यक आहे. या दिवशी पती पत्नी एकमेकांना ओवाळतात, कारण हीच ती वेळ असते जेव्हा प्रेम, सन्मान आणि परस्पर आदराचं नातं नव्यानं उजळून निघतं. काही ठिकाणी यालाच दिवाळी पाडवा म्हणजेच नात्यांचा नववर्ष दिन असं म्हणतात. तर ही होती बळीप्रतिपदा आणि बृहस्पती पूजनामागची कथा. ही कथा तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.